हॅलो, नमस्कार. अ, आज मी आहे अ, ज्याला कुणाला सांगण्याची गरज पडणार नाही. ॲक्च्युली महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, अ, सहा प्रादेशिक विभाग आहेत आणि महाराष्ट्रामध्ये संस्कृती जी आहे ती प्रत्येक जिल्ह्यात, जिल्ह्यानंतर एक एक दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटरवरती बोलीभाषा बदलली जाते. परंतु एक जी वस्तू बदलत नाही ती म्हणजे आहे कृषी, शेती, जी पूर्ण महाराष्ट्राला शेतकऱ्यांच्या माध्यमातून जोडत असतो आणि एक महाराष्ट्राला नेहमीच अग्रेसर ठेवत असतो, ते म्हणजे शेतीच्या माध्यमातून. अ, मित्रांनो, आमच्या चंद्रपूर, गडचिरोली आणि अ, भंडारा, गोंदिया या विभागामध्ये तांदळाची शेती खूप मोठ्या प्रमाणामध्ये केली जातो. ॲक्च्युली आमच्या विदर्भामध्ये तांदूळ, सोयाबीन आणि कापूस या उत्पन्नावर जास्त मोठ्या प्रमाणामध्ये भार असतो. आणि आमच्या स्पेशली प्रादेशिक विभाग जो आहे आमचा नागपूर, ज्याच्यामध्ये भ वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली असे सहा जिल्हे मिळून बन बनतं आमचा प्रादेशिक विभाग. त्याच्यामध्ये तांदूळ हा खूप मोठा उत्पादन आहे आमच्या महाराष्ट्रातला, परंतु अ, आमच्या विभागातला. पा- आमच्या विभागामध्ये जर बघितलं तर तांदळासाठी जी प पायामल्ली केली जाते एक शेतकऱ्याकडून, ॲक्च्युली आमच्याकडे जे शेतकरी आहेत ते आधुनिक शेतकरी नसून फक्त एका ऋतूवरती या शेतकऱ्यांचं उत्पादन असतो. बारा महिन्यामधनं चार महिने मिळतात, ते म्हणजे पावसाचे. आणि त्या पावसामध्ये एका शेतकऱ्याला सुरुवातीपासून तर अ, सावकाराच्या अ, दुकानापर्यंत त्याला एकदम जपून न्यावं लागतो, कारण याचं उत्पादन झालं तर ठीक, नाहीतर या उत्पादनासाठी शेतकरी एक गोरगरीब शेतकरी एखाद्या सावकाराकडून पैसे घेतो आणि जर अ, निसर्गाने जर एखाद्या शेतकऱ्याला साथ दिला नाही तर त्याला कर्जाच्या ओझाखाली दबावा लागतो आणि शेवटी त्याला मग आत्महत्या एक खूप मोठा त्याला एक पर्याय असतो. मित्रांनो, आमच्याकडे तांदळाची जी शेती केली जाते ते या पद्धतीने केली जाते. जर कॅमेरामॅन जर दाखवला तर हा आहे धान. याला आम्ही याला अ, परा म्हणतो आमच्या भाषेमध्ये. आम्ही अगोदर याला बीजे टाकतो आणि बीजे टाकल्यानंतर ही अशी जुडी बांधतो. जुडी बांधल्यानंतर आम्ही अशा अ, शेती म्हणजे अ, जे खाली बांधी राहते त्याच्यामध्ये आम्ही त्याचं उत्पादन उत्पादन वा जास्त व्हावा यासाठी आम्ही रोप ते रोपटं जे राहतं ते रोवत असतो आणि त्याचा एक ते दोन महिन्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची वाढ होतोय आणि मग त्याला एकदम अ, धानाचं रूप अ, घेतो आणि मग त्याची स्टेप बाय स्टेप एक शेतकरी प्रोसेसिंगनं जातो आणि त्याचं एक उत्पादन घेतो. आजचा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश हाच की आमच्या गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदियामध्ये जो काही उत्पन्न होतो तो तांदळाचा होतो. तर या तांदळाच्या उत्पादनासाठी मी म्हटलं चला एक तुमच्यासाठी अ, या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या जिल्ह्यामध्ये कोणत्या जा- जास्त उत्पादन होतो त्याचाच हा एक अ, छोटासा व्हिडिओ होता. मित्रांनो, जर ही माहिती आवडली असेल तर क- नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुमची प्रतिक्रिया काय, तुमच्याकडे कोणतं उत्पादन जास्त होतो ते मला नक्कीच तुमच्या अ, प्रतिक्रिया मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये द्या. अ, मित्रांनो धन्यवाद, नमस्कार.